नमस्कार मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कैरीची चटणी. तर आपण कैरीच्या चटणी बऱ्याच प्रकारच्या पाहिल्या असतील, तर त्या जास्तीत जास्त 4 ते 5 दिवस टिकणाऱ्या असतात. पण ही चटणी कैरीची तुम्ही जर बनवाल तर 15 दिवस टिकते. जर तुम्ही नॉर्मल टेम्परेचरवर ठेवलात तर 15 दिवस आणि फ्रेशमध्ये ठेवला तर महिनाभर. तर ही कैरीची चटणी बनवण्यासाठी मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर त्या छान धुवून घ्यायच्या आणि वरचं त्याचं जे देठ असतं ते कट करून घ्यायचं. यानंतर खिसणीच्या साहाय्याने बारीक खिसून घ्यायचं. तर ही अशा पद्धतीची कैरीची चटणी जर तुम्ही बनवाल तर ही कैरीची चटणी बाधतही नाही, म्हणजे खोकला वगैरे होतही नाही आणि त्याचबरोबर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची अशी ही कैरीची चटणी होते आणि ते देखील झटकीपट, अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. नक्कीच रेसिपी पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर असलेला कैरी मसाला डोसा हा व्हिडिओसुद्धा जरूर पहा. यूट्यूबवर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेला आहे, तो म्हणजे कैरी मसाला डोसा, अगदी अनोख्या आणि युनिक पद्धतीने बनवलेला, खूप टेस्टी झालेला. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, जरूर जाऊन पहा. तर कैरी मी खिसून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी काही मिरच्या घेतल्या आहेत, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे. त्याचबरोबर कैरी खिसताना जो मोठा भाग राहिलेला असतो तो सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. तर मी अद्रक चिरून घेत आहे, त्याचबरोबर मिरच्यासुद्धा कट करून घेत आहे. तर बघू शकता लसूणही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आहे. त्याचबरोबर आपली ही चटणी खूप टेस्टी चटपटीत होण्यासाठी यामध्ये आपण घालायचा आहे ओवा अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. तर 1 चमचा मीठ घेतलेला आहे. तर आपली ही बरेच दिवस टिकते कैरीची चटणी. तर का तर आपण कैरी खिसल्यानंतर छान अशी ही पिळून घ्यायची. ह्यातला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे पिळून घ्यायचा. यामुळे आपली ह्या कैरीची चटणीमधील आर्द्रता, जे ओलावा असतो तो दूर होतो आणि जास्त पण आंबटपणा असतो तोही दूर होतो. यानंतर ना आपण जे वाटण घेतलं होतं ते वाटण असं भरड टाईप वाटण करून घ्यायचं. तर बघू शकता अशा प्रकारे जाडी भरड ठेवायची, अगदी बारीक करायचं नाही. तर मस्त असं आपला हा कैरीचा ठेचासुद्धा म्हणू शकतो. तर माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जाडी भरड ठेवायची. आणि हेच दाताखाली आल्यानंतर ना इतकी खमंग टेस्ट लागते सांगूच नका, इतकी भारी टेस्ट लागते, म्हणजे आपली जेवणाची चव ना ही दुप्पट होऊन जाते. यानंतर ना ही प्रोसेस खूप खूप महत्त्वाची आहे, यामुळे आपली कैरीची चटणी जास्त काळ टिकते. ती म्हणजे एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी ही चांगली तडतडून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये कच्चापणा अजिबात राहिला नाही पाहिजे. आणि छान भाजल्यामुळे मोहरी दाताखाली आल्यावर त्याची एक वेगळी टेस्ट येते. यानंतर आपण जो भरड म्हणजे जो ठेचा केलेला असतो मिरचीचं वाटण, ते यामध्ये टाकून छान खमंग भाजून घ्यायचं खरपूस रंगावर येईपर्यंत. यानंतर ना आपण ह्यामध्ये मी सर्व ते जेवढं होतं तेवढं मिक्सरच्या भांड्यामधलं सर्व पलटी मारून घेतलेलं आहे भाजण्यासाठी. तर बघू शकता अशा प्रकारे तर छान सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं. यानंतर ना यामध्ये आपण जो आपण कैरीचा चटणीचा रंग असा छानसा यावा म्हणून यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची. यामुळे आपल्या चटणीला एक छान फ्लेवर येतं आणि एक रंगही छान येतो. त्याचबरोबर धने पावडरसुद्धा घातलेली आहे. आपण कोथिंबीरसुद्धा यूज केलेली आहे. जर कोथिंबीर यूज केली असेल, तुम्हाला जर धने पावडर स्किप करायचं असेल तर करू शकता, पण एक छान असं बाइंडिंग येतं आणि टेस्टही खूप छान येते म्हणून मी टाकलेले आहे. त्याचबरोबर यानंतर आपण जो खिसून घेतलेला कैरीचा जो मिश्रण आहे, कैरीच आहे ती पिळून घेतलेली कैरी यामध्ये टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये एक सिक्रेट गोष्ट घालायची, त्यामुळे आपली चटणी ही खूप खूप टेस्टी होते, ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी 3 चमचे घातलेलं आहे. यामुळे आपली ही कैरी चटणी जी आहे ना अप्रतिम लागते. तुम्ही चपाती, भाकरी, रोटी, नान अगदी कशासोबतही सर्व करू शकता. इतकी ही कैरीची चटणी टेस्टी होते आणि आपल्या जेवणाची चव ही दुप्पट वाढवते. तर मस्त आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. छान असं एकजीव केल्यानंतर ना बघू शकता खूप छान दिसत आहे, अगदी तोंडाला पाणी सुटत आहे. तर मस्त असं माझ्यासुद्धा सुटत आहे तोंडाला पाणी. तर मस्त असं टेस्टी अशी आपली ही कैरीची चटणी 1 ते 2 मिनिट, 1.5 ते 2 मिनिट छान परतून घ्यायची. यामुळे ह्यातला आर्द्रता जी असते ना ती निघून जाते, कच्चापणा दूर होतो आणि यामुळे आपली ही कैरीची चटणी नॉर्मल टेम्परेचरवर 15 दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवली तर महिनाभर टिकते. अगदी तुम्ही ह्याच प्रकारे जास्त क्वांटिटीमध्ये केली तरीही चालते. यानंतर यामध्ये मी कोथिंबीर थोडी टाकून घेतलेली आहे बारीक चिरलेली आणि सर्व एकजीव करून घ्यायचा. अगदी मस्त डिलिशियस अशी आपली कैरीची चटणी रेडी आहे. आता मी ही एका डिशमध्ये काढून घेत आहे आणि मस्त अशी बघू शकता आपल्या ह्या कैरीच्या चटणीचा खूप खूप छान दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशीच कैरीची चटणी बनवून खा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर धन्यवाद. पुन्हा छान अशी रेसिपी किंवा ब्लॉग व्हिडिओ घेऊन. मस्त खा, आनंदी राहा.